आजच्या व्हिडिओमधील हे काही खास विचार तुमच्यासाठी, जे तुमचं जगणं सुंदर बनवतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातल्या वाईट गोष्टी सांगायला सुरुवात करतात. अशा वेळेस त्यांच्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष न देता आपल्या चांगुलपणावर लक्ष देत आपलं काम करत राहायला हवं. जे तुमच्या हक्काचं आहे ते झगडून देखील मिळवा, पण ज्यावर तुमचा हक्क नाही त्याचा स्वीकार कधीही करू नये. ज्या गोष्टी आपल्या नाहीत आणि आपण त्या जबरदस्तीने मिळवतो त्या गोष्टींपासून आपण कधीही आनंद मिळवू शकत नाही. जात हा फक्त एक अपघात आहे, त्यावर गर्व कधीही करू नका, कारण काळ आणि वेळ आल्यावर जातीचं नाही तर फक्त माणुसकीचं रक्त कामाला येतं. शेवटी सगळ्यांचा अंत एकसारखाच आहे. ज्ञानानंतर अहंकार जन्म घेत असेल तर ते ज्ञान विषासमान आहे आणि ज्ञानानंतर नम्रता जन्म घेत असेल तर ते ज्ञान अमृत आहे. म्हणून आपण घेतलेलं ज्ञान विष आहे की अमृत आहे हे आपल्यावर ठरतं. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवतात. सुख आपल्या हातात नाही, मात्र सुखाने जगणे हे मात्र नक्कीच आपल्या हातात आहे. अपेक्षा किती आणि कुठंपर्यंत ठेवायच्या आणि त्या कोणाकडून ठेवायच्या यालाही मर्यादा असायला हव्यात. एका मिनिटात तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, परंतु एक मिनिट घेऊन केलेला विचार हे तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो. आयुष्य बदलायचं असेल तर विचार करण्यासाठी थोडा वेळ द्यायला हवा. संत आणि वसंत यामध्ये एक साम्य आहे. जेव्हा वसंत येतो त्यावेळेस प्रकृती सुधारते आणि ज्यावेळेस संत येतात त्यावेळेस संस्कृती सुधारते. ज्या व्यक्तीमध्ये विचार करून निर्णय घेण्याची क्षमता असते तो व्यक्ती आयुष्यात यशस्वी होतो. हिमतीने हरा पण हिंमत हारू नका. प्रत्येकजण हिरा म्हणूनच जन्माला घातला जातो, पण चमकतो तोच जो घाव सोसण्याची हिंमत ठेवतो. खेळ शिकायचा तर बुद्धिबळाचा शिका, कारण त्यात एक चांगला नियम आहे, आपलाच माणूस आपल्या माणसाचा पराभव करत नाही. संयम ठेवा, कधीच हार मानू नका, कारण मोठ्या गोष्टी घडायला वेळ लागतोच. सुखासाठी जे काही कराल त्यात आनंद मिळेलच असं नाही, पण जे काही आनंदाने कराल त्यात सुख नक्की मिळेल.
आयुष्य आपल्या सामर्थ्यावर जगायला हवं, कारण दुसऱ्याच्या खांद्यावर फक्त अंतयात्रा निघते. सुखाचे दिवस आपल्याकडे येतील याची वाट पाहत बसलात तर आयुष्यभर वाटच पाहावी लागेल. पण आपण सुखी आहोत हे ठरवलं तर आपण आयुष्यभर सुखी राहू शकू. मिठाच्या बरणीला कधीच मुंग्या लागत नाही, पण साखरेचा एक कण असेल तरीही त्याला मुंग्या लागतात. माणसाचंही तसंच आहे. गोडवा जिभेवर असेल तर सगळेच धावून येतील, पण मिठासारखा खारटपणा असेल तर कोणीही येणार नाही. ज्याची वाणी गोड त्याचं आयुष्य गोड. जगणं खूप सुंदर आहे, त्याला हिरमुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपांना तुडवू नका. सगळं मनासारखं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं कधीही विसरू नका. सुटतो काही जणांचा हात नकळत, पण धरलेला हात कधीही सोडू नका. हिरा आणि काचेत फरक ओळखायचा असेल तर त्यांना उन्हात ठेवा. जो गरम होईल तो काच आणि जो थंड राहील तो हिरा. आपल्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी शांत राहा, संयम ठेवा. संकटात जो स्वतःला शांत ठेवून त्यावर मात करतो तोच खरा हिरा ठरतो. आयुष्य प्रत्येक दिवशी आपल्याला नवे कोरे 24 तास देतं. त्यात भूतकाळाशी झगडत बसायचं की भविष्याचा विचार करायचा, की जो आत्ता क्षण हातात आहे तो जगायचा, हे आपणच ठरवायचं. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण कसे आहोत आणि आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग कसं आहे. छोटंसं आयुष्य आहे, ते त्या लोकांसोबत जगा जे तुमच्या अस्तित्वाची किंमत जाणतात. आयुष्य आनंदी ठेवायचं तर स्वाद आणि वाद या दोन्हींचा त्याग करायला हवा. स्वाद सोडला तर शरीराला फायदा आणि वाद सोडला तर नात्यांना फायदा. भलेही माझी प्रगती कमी झाली तरी हरकत नाही, पण माझ्यामुळे कुणाचं नुकसान व्हायला नको ही भावना ज्या माणसाच्या मनात असते तो माणूस यशाच्या योग्य वाटेवर असतो. आयुष्यात झालेल्या चुकांमुळे आपले प्रयत्न थांबवणे हे चुकीचं आहे. झालेल्या चुकांमधून शिकवण घेऊन पुढे जात राहणं हेच आयुष्य आहे. स्वतःला असं तयार करा की तुमच्या विरोधकालाही तुमचे पाय खेचण्याऐवजी तुमचा हात धरून तुमच्यासोबत चालण्याची इच्छा व्हायला हवी. बोलण्यापूर्वी शब्द आणि पेरण्यापूर्वी बी कोणतं वापरायचं आहे याचा जरूर विचार व्हायला हवा. नंतर विचार करून काहीही उपयोग नसतो, कारण परतावा तोच मिळतो जे तुम्ही वापरलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.